रामकृष्ण हरी. समस्त माळी समाज अंबाजोगाई यांच्या वतीनं अंबाजोगाई शहरामध्ये संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त दिनांक 16 ते 23 जुलै रोजी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात ग्रंथदिंडीनं अगदी भव्य आणि दिव्य अशी झाली. त्यानंतर मुकुंदराज जिरे गल्ली येथून सुरू झालेली ही ग्रंथदिंडी मुकुंदराज रोड येथे स्थित असलेल्या संत शिरोमणी सावता महाराज मंदिर यांच्यापर्यंत महिला, अबाल वृद्ध आणि सर्व माता भगिनींनी अगदी यशस्वीरित्या याच्यामध्ये सहभाग घेऊन ही दिंडी यशस्वी केली. आज या अखंड हरिनाम सप्ताहातील सहावं पुष्प आहे. 5 पुष्प या ठिकाणी गुंफले गेलेले आहेत. आज सायंकाळी 7 वाजता बालकीर्तनकार यशवंत महाराज कातळे यांचं सुश्राव्य असं कीर्तन आजच्या सायंकाळी आहे. तरी सर्व भावी भक्त अंबाजोगाई आणि परिसरातील सर्व भावी भक्तांना विनंती की आपण या अखंड हरिनाम सप्ताहातील सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन समस्त माळी समाज अंबाजोगाई यांच्या वतीनं आम्ही करत आहोत.
बोलण्याचा विसर पडत, वाणी तव मुक्ती होत, जग भाषे रजू सर्पवत, वाटे कृती मिथ्या.
भगवान हे पांडुरंग परमात्मा आता बोलायचं सुधरत नाही. हे काय म्हातारपण म्हटल्यानंतर तुकाराम महाराजांनी सांगितलं, नाखमुख गळू लागले लाळा आणि शेंबूड आणि स्वामी वगैरे की हाड. म्हातारनंतर घरात काय नीट येतोय, सुना काय अंगिनी वगैरे कोणी असते तिथे काय काय म्हणतात बरे आता हे काय धुंगोडिया घर नासिले. आता मेलो तर बरं होईल म्हणतात घरात, तेव्हा सण होऊन आता बरं सारखी कुरकुर करते. सांगण्याचं तात्पर्य असा जो परिवार आहे तो म्हातारपणाला तो आपल्यासा असला तरी राहत नाही. जोवरी चळनगा तोवरी म्हणती माझा, इंद्रिय मावळले आला बाजूला जा. का विपरीत झालं ते हे नव्हे तुझा. जोपर्यंत चांगलं कुटुंबाचा सांभाळ केला तोपर्यंत दादा दादा मामा मामा काय मालक मालक वगैरे वगैरे चालू असतं. एकदा म्हातारपण आलं बस गेलं तर बरं होईल. बाईल म्हणे खरं मरता तरी बरे आणि थुंकोनिया घर नाशिले. कोण म्हणतंय? अर्धांगिनी म्हणती. तसं.